त्या काय करायला लागलाय?
काय नाही.
हा आगावपणा करती.
काय
मम्मीला कणस गोळा करू लागकी. बघ दीदी कशी करू लागती. दीदी तो तकडे मम्मीला कशी मदत करू लागतीये. कर की. हम्म आणि ठेव काय करायला लागलाय? आका काय करती?
सोड खाली ठेव.
तुला खाली खाली करा हवं.
जरा सावकाश खाली ठेवायचा, हवा घुसवते त्याच्यात.
खाली करा खाली. हा खाली करा. वर उचलायच नाही, हवा शिरते त्यात. वर उचललं ना हवा शिरते त्यात.
आणा दगड.
दगड आणा दगड आहे अक्का दगड आण घे दगड घे. हा घ्या दगड. मोठी उचलू नको आणतो, बारकी उचलायची.
बारकीच नाही तिथं.
हा बारकी बार हा हा बारकी घे दगडची. हा आणा.
मी तर बघा केवढं उचललंय.
आणि इकडं
हा मोठा उचलू नको, बारका उचलायचा. हा
तणाव हे वड आहे, ए वड हे पलीकडे.
हा तसलं. मम्मीकडे दीदीकडे दीदी दीदीकडे ठेवायला. मम्मीकडे दे मम्मीकडे. त्याचं ठेवायचं आहे. मम्मीला विचार कुठं ठेव म्हणून.
बस आता द्यायला लागतंय.
हा हा पाया पडेल बघ. काय झाला त्याचा?
कशाला काढते दगड?
त्याच्यावर टाकल. दीदीकडे दे दीदीकडे. तर ठेव कोपऱ्याला का दीदी ती. हा ठेव त्याचं. हा राहू दे. या इकडे ही गोळा करू लागा इकडे या. दोन डेग राहिले अजून. या दिवस मावळा झालाय. चला. हा दोन आहे ते वे दगडी दोन आहे का? लागा तुला उचलते का? कशी उचलती? होय जाम धरते का? खाली पायावर पडतंय वे. बर बर बर.
मोठा घेऊन
हा राहू दे, मोठं घेऊन तसलं राहू दे.
आणि ते मोठं घ्यायचं ना, तिकडचं बाकड्याचं घ्यायचं, तिकडं तिकडं तिकडं.
पुढं जातोळा जाता चाल चालली ती बघा. कणस गोळा करायचा आता दिवस मावळत आलाय. आज आबाळ जरा शांत आहे बघा, काय एवढं नाही. बरोबर गाडान दोन चार दिवस झाले पण काय मशीनवालाच गाव ना कोण.
आ छोटे घेते मी. हा ठेवा मम्मीकडे द्यायचं, मम्मीकडे. थांबा जरा, थांब गोळा करू दे बाई. थांबा, उचलू लागतो, थांबा. तुला नाही जरा सर सर साईडला. हा चला धर, कळेल धर त्याचा. हा जरा, हा स्टार्ट.
राहू दे, होईल तेवढं मी पण होतो.
हा नाही हे नव्हतं कीच काय.
कागद ही जुना आहे.
हा बस, लईच कधी नका. हा या असं वडा, असं वडा वडा सर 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 बरोबर सर. अरे पडला. दे दे धर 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 पडते ती कणस. हा हम्म इकडची वडू थोडी इकडची. हा उडा लागले. <laughs> हा हा बघ हा बघ. हा बस कशी हे करायचंय.
तिकडचं करायचं. तर दे दे
धर दे ही धर. हा दगड साईडला सारा.
सारखं बाजूला वडा दे, पलीकडे आहे पदर ह्याचा. घ्या की, हिचं पदर आहे.
त्याला झाकायचं आहे का?
इथं इथं
मग काय करणार?
मला वाटतं यात घालायचं का? ही वरण घ्यायचं पुन्हा
आत घाला.
नीट करायचं.
ठेवा खाली. घ्या ही पदर.
थांब, दगड ठेवू नको लगेच. थांबा जरा साईडला.
आणा.
आला आता इकडं. हा हा तिकडं आणा इकडं असं.
चल मम्मी.
जय मोर्या म्हणते.
मोरया.
ए जय मोर्याचे पोटा दुखल. एक ठिकाण म्हणा.
इथं आणा इथं.
थांब गे मम्मी.
अजून एक आणा. झालं.
जय मलिके. माझ्या पोटात दुखतंय, पोटात. ओ बाबा, कसं?
थांबा मी आता.
जय मलिके. One day.
बस बस तेवढं बस काय झालं
पाय ठेवा त्याच्यावर ह्याच्या.
मोनी माझं हुदी गेली हा माझं किती मोठं म्हणते
बारकी घ्या.
हा
दगड मोठी मोठी आण.
अरे मोठी
पाडतार पाय
काय कुठे?
झाकून ठेवा इकडून.
खाली पडतात, खाली पडतात.
होय <coughs> मोठं उचलू पाय <coughs> पायाला लागल. हा बस बारकी बघा या साईडला बारकी तिकडं आणा दोन तीन ठेवा दोन तीन ठेवा इकडून.
बस झाली आता. बस आहे बस. माझी मी ठेवते.
हा हाय का दोन? बरं बरं
थांबा, मी एक तुम्हाला आणून.
नको बस बस बस
बस आहे, झालं की गोल चौक होत का?
हा,
इथं ठेवते थोडं इथे एक दगड ठेवू पण मग ही जरा वारे आले हे देऊ बारका दगड ठेव मोठा ठेवू मोठा मोठा ठेवला डबर पडतंय एकदम बारका मोनी बसला ठेवा इकडं राहू दे राहू दे
अक्षपाय.
असं खाली ठेवलं का होतंय जाते पाणी असं निघून. चला आम्ही आम्ही कणस जाकली म्हणाव
कशी
कशी जाकली मी किती मोठी दगड उचलली म्हणाव
किती मोठे किती झाकले
दगड उचलली.
दगड.
Bye bye.
Bye bye.